आज आम्ही राशीन येथे जगदंबा मातेच्या दर्शनासाठी आलो आहोत. कमानीतून आत गेल्यानंतर समोर आपणास देवीची मूर्ती पाहावयास मिळते. यमाई माता आणि तुळजाभवानी माता अशा दोन मूर्ती आपणास पाहावयास मिळतात. सुंदर अशा मूर्ती मनाला मोहून जातात. मंदिराचे बांधकाम हे दगडी असून अतिशय सुंदर आहे. बाहेरील बाजूस दोन दीपमाळा असून नवरात्र उत्सवात या दोन्ही दीपमाळ एकमेकांची गळाभेट घेतात अशी आख्यायिका आहे. मंदिराच्या परिसरात बारव आणि छोटी मोठी सुंदर अशी काही मंदिरे आपणास पाहावयास मिळतात, जसे की विठ्ठल रुक्माई मंदिर, गजानन मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, खंडोबा मंदिर, ज्ञानेश्वर माऊलींचे मंदिर, दत्तप्रभूंचे मंदिर पाहावयास मिळते. तसेच महादेवाचे मंदिर व शिखराचे कामही आपणास अतिशय सुंदर असे दिसते. शनी मंदिर, कालभैरवाचे मंदिर व चिंतामणीची अतिशय सुंदर अशी मूर्ती आपणास पाहावयास मिळते. हा सर्व परिसर अतिशय सुंदर असा आहे व देवीचे दर्शन झाल्यानंतर मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. बोला जय जगदंबा, आई भवानी माते की जय. अवश्य एकदा भेट द्या.